नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो होतो आमच्या या आंब्याच्या शेतामध्ये. तर आमच्या आंब्याच्या शेतामध्ये आम्ही लावली होती ज्वारी आणि या ज्वारीला आम्ही अशा प्रकारे त्यांची कणसे काढल्यानंतर अशा प्रकारे एका जागी गोळा करून ठेवले होते. तर आज शिवतेसुद्धा माझ्यासोबत या शेतामध्ये आला होता. यानंतर या ताडपत्रीमध्ये असलेले व या पेंड्यांनी झाकून ठेवलेले कणसे आम्ही अशा प्रकारे उन्हामध्ये पुन्हा एकदा वाळत घातली. पहा, ही आहेत यावर्षी आम्हाला या शेतातून मिळालेली कणसे. तसेच या बॅगमध्ये आम्ही माळावरून मिळालेली कणसे वेगळी ठेवली होती. यानंतर मी आलो आमच्या माळावर आमच्या म्हशींना पुन्हा एकदा माळावर चारायला घेऊन. खूप दिवस झाले या म्हशींना आम्ही माळावर आणले नव्हते आणि या शेतामध्ये आज आम्ही या म्हशीला बांधणार आहोत. तुम्हाला तर माहीतच आहे, खूप दिवस आमची मोटर बंद होती, त्यामुळे येथील मकाच वाढली नाही. यानंतर मी आलो चार वाजता पुन्हा एकदा आमच्या क्रिकेटच्या मैदानावर क्रिकेट खेळण्यासाठी. तर या क्रिकेटची आपण पिच पुन्हा एकदा पाहूयात. पहा, या पिचमध्ये लहान लहान व मोठी मोठी अशी प्रकारची अनेक दगडी आहेत. या आपल्याला क्रिकेट खेळताना पायाला लागू शकतात, त्यामुळे यांचा उपयोग येथे नाही. मी आज घरातून येतानाच आणला होता हा खराटा, जेणेकरून येथील ही लहान लहान दगडी मी लगेचच बाजूला काढीन. यासाठी मी लगेचच या खराट्याचे काम सुरू केले आणि आमच्या या पिचवरील सर्व लहान दगडांना बाजूला काढले. या दगडांमुळे खूप साऱ्या खेळाडूंच्या पायाला खूप मोठी दुखापत झाली होती, म्हणून हे करणे खूपच गरजेचे आहे. या पिचची संपूर्ण स्वच्छता केल्यानंतर आता ही पिच पहा किती सुंदर आणि मऊ वाटत आहे. आता येथे कोणालाच दुखापत होणार नाही. यानंतर मी पुन्हा एकदा आर्यनला खेळायला बोलवायला आलो, तर तो पहा अशा प्रकारे त्यांच्या गुरांना पाणी पाजत होता. त्यांची सर्व गुरे पहा अशा प्रकारे आता त्यांच्या गोठ्याच्या बाजूलाच बांधलेली आहेत. ते सायंकाळी अशा प्रकारे त्यांच्या गुरांना बाहेरच बांधतात. यानंतर शेवटी आपल्याला खेळायला वेळ भेटला. लगेचच मी सर्व खेळाडूंना मैदानामध्ये बोलवले. पहा, हे आहेत आपले आजचे क्रिकेट खेळणारे सर्व खेळाडू. काही कारणांमुळे मी आजचा क्रिकेटचा व्हिडिओ काढू शकलो नाही, त्यामुळे मी लगेचच पुन्हा एकदा आलो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये. तर हे पहा, हे आहे आमचे आंब्याचे शेत. सायंकाळच्या समयी पहा येथील दृश्य खूपच मनमोहक वाटू लागते. येथे आंब्याच्या शेतामध्ये आल्यावर मला तर खूपच जास्त आनंद होतो. तुम्हाला तर मगाशी पण मी सांगितले होते. तसेच पहा, आता मी दुसऱ्या अँगलने हा व्हिडिओ काढत आहे. पहा, येथे आता आम्ही सर्व प्रकारे ज्वारी काढून ठेवलेली आहे. थोड्या दिवसानंतर या सर्व शेतामधील आम्ही या कडब्यांच्या पेंड्यांना बाहेर काढणार आहोत. आता पहा, या संपूर्ण आंब्यांना किती चांगला मोहर लागलेला आहे. या शेतामध्ये फक्त आम्ही आंबेच लावले नाहीत, तर या शेतामध्ये आम्ही पपई तसेच आम्ही शेवगासुद्धा लावलेला आहे आणि या शेवग्याला सुद्धा खूप शेंगा येत आहेत. तर यानंतर मी पुन्हा एकदा आलो आमच्या म्हशींना माळावरून खाली घेऊन जाण्यासाठी. या आपण लहान म्हशीचा थोडा आता व्हिडिओ काढूयात, पाहूयात ती आपल्याला पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न करते का. चंद्रा, ए चंद्रा, मार बरं मला. चंद्रा, चंद्रा.
तुम्हाला तर माहीतच आहे की या महिन्यात मी घेतलेले आहे तेरा दिवस तेरा सबस्क्रायबर हे एक नवीन चॅलेंज. हे चॅलेंज फक्त आता तुम्हीच पूर्ण करू शकता. तरी लवकरात लवकर आपल्या चॅलेंजला सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.